माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कविता एक विनंती आहे की डीजीसीएनी त्या दिवशीचं सीसीटीव्ही फुटेज हे तात्काळ प्रसिद्ध करावं, मेन गेट मधून निघतानाचं आणि विमानात बसतानाचं, म्हणजे हा पिक्चरच क्लिअर होऊन जाईल.
हं. ओके. हं.
हा येऊ द्या, कधी येतोय तुमचा रिपोर्ट, हा जो याचा रिपोर्ट जो येणार आहे ना ब्लॅक बॉक्स वगैरे त्याचा काय असेल तो तो येऊ द्या, ब्लॅक बॉक्स मधला डेटा नंतर येईल, पण तुर्तास तरी डीजीसीएच्या सीसीटीव्हीचं सीसीटीव्ही फुटेज आलं पाहिजे.
नाही, पण मी आपल्याला याची जाणीव करून देतो, आदरणीय वहिनी सुद्धा मुख्यमंत्री आहे आणि सरकार आपलं आहे.
दादा कोणासोबत होते, दादासोबत कोण होतं, गेटमध्ये किती वाजता आले, विमानात कसे बसले, विमानात कोण कोण बसलं, हे एकदा डीजीसीए क्लिअर केलं पाहिजे.
या सगळ्या विषयामध्ये अशा बेजबाबदार पद्धतीनं कुणाकडनं विधानं येत असतील आणि महाराष्ट्रात गैरसमज पसरवत असेल हे बरोबर नाही.
बस एवढी विनंती चॅनलच्या माध्यमातून.
आपणही आपणही सरकारमधले जबाबदार घटक आहात, सरकार आपलं आहे आणि
अहो,
नाही नाही, आपण मी
आदरणीय दादांचं
पण अजितजी
कुठं काय नाही म्हणतो
जाण्याचं
अजितजी काय चुकीचं काय आहे?
अजितजी, मी कुठं काय म्हणतो,
शंभर टक्के होईल.
चुकीचं काय मागतायत अजितजी?
तुम्ही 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 त्याला राजकीय राजकीय वळण लावू नका, जिथं राजकारणाचा विषय नाही अजितजी.
ते फक्त सीसीटीव्ही फुटेज. अजितजी, ते अजितजी, तिथे डिस्क्रिपन्सी आहे ना, डिस्क्रिपन्सी आहे की पाच देह मिळाले, डीजीसीए म्हणते सहा जण होते.
नाही नाही, संजय राऊत, सुनीता राणे आणि बाकीचे कोणी काय केलं या राजकारणामध्ये, काय मांडलं
जर ते डिस्क्रिपन्सी असेल तर विमानात किती जण गेले, किती जण चढले?
डीजी डीजीसीएनी पहिल्यांदा सहा प्रवासी असल्याचं सांगितलं, पण मृतदेह पाच मिळाले.
नाही, पण नावं नावं कोण कोण सहा प्रवासी असणार याची नावं आली होती का समोर?
नंतर आम्ही अजितदादा
कारण आपल्या सगळ्यांसमोर आकडाच आहोत.
नाही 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 त्यांच्याकडे ती नावं नावं माझ्याकडे आली नव्हती, पण पाच प्रवाशांची नावं आली होती.
ओके.
ती पाच प्रवाशांची नावं मी उपमुख्यमंत्री कार्यालयातून घेतलेली आहेत.
हम्म, ते बरोबर.
त्यामध्ये श्री Ajit Dada Pawar, विपिन जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर आणि शांभवी पाठक.
हा, सह कॅप्टन शांभवी.
मी तुम्हाला पहिल्यांदा कविताजी मनापासून तुमचं आभार व्यक्त करतो की तुम्ही प्रस्तावनेतच सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यात की एका कुटुंबाचा कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राचा इतका मोठा नेता आणि अचानक त्यांचं असं काळीज चिरून जाण्यासारखं झालेला शेवट, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आता आलेल्या आहेत. मुळामध्ये याचं राजकारण म्हणून मी या चर्चेत सहभागी झालेलोच नाहीये. मी अजितदादांवर अत्यंत प्रामाणिकपणे जसे बाकीचे कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते धाय मोकळून रडले, त्यातलाच एक सामान्य कार्यकर्ता आहे.
हम्म.
माझ्या जीवनाला राजकीय आयाम देण्याचं काम आणि माझ्यासारख्या असंख्य लोकांना नवीन दृष्टी, नवीन जगणं अजितदादांनी दिलेलं आहे. त्यामुळे मला बऱ्याच तिच्या शंका आल्या आणि त्या शंका उपस्थित केल्या गेल्या.
हम्म, हम्म.
आज राऊत साहेबांनी जे काही प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये त्यांचा राजकीय अन्वयार्थ किंवा राजकीय अँगल त्यांनी जोडला, वडेट्टीवारांनी त्याला राजकीय अँगल जोडला.
हम्म,
आता त्यावर चित्राताईंनी उत्तर दिलं. चित्राताईंनी सुद्धा अजितदादांसोबत अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे अजितदादांच्या बाबतीत काही वेगळं सांगण्याची तुमच्या चॅनलवर आवश्यकता नाही. पण जे काही प्रश्न अनुत्तरित आहेत ते प्रश्न महाराष्ट्राला कळले पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सीआयडीच्या तपासासंदर्भात जे काही भूमिका घेतली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. कारण हा आघात जितका राज्याच्या प्रत्येक सामान्य कार्यकर्त्यांवर पडलाय तितकाच आघात हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना झालाय. कारण त्यांचा अत्यंत विश्वासू मित्र, अत्यंत जिवलग मित्र काळाच्या पडद्याआड जाणं हे दुःख त्यांनाही असह्य होण्यासारखं आहे. म्हणून सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी ते सुद्धा खंबीरपणे ठाम राहिले. शिंदे साहेबांनी सुद्धा मोठा भाऊ गेला म्हणून टाहो फोडला होता. आता मला का चुकचुकली पाल माझ्या मनामध्ये, कारण त्या स्पॉटवर मी जाऊन आलो. अजितदादांच्या अंत्यसंस्काराच्या नंतर मी स्पॉटवर जाऊन आलो.
हम्म, हम्म.
पवार साहेबांनी जे स्टेटमेंट दिलं होतं त्यानंतर सर्व वातावरण एकदम शांत होतं, कारण पवार साहेब हे कुटुंब प्रमुख आहेत.
खरंय.
आणि तुम्ही जे सांगता ते बरोबर आहे की जनक्षोभ उसाळ उफाळू नये म्हणून ममता बॅनर्जींच्या त्या राजकीय त्यांना राजकारण त्यांनी करू नये असं त्यांनी बोलले होते आणि ते वास्तव आहे. कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची भावना अगदी रास्त होती.
हम्म.
चार दिवस आम्ही त्या मानसिक ताणामध्ये आहोत आणि दोन दिवसांपासून आता अलीकडे माझ्या मनात काही पाल चुक चुकली, त्यातलं एक कागद जो जळलेल्या अवस्थेत सापडला होता विमानात, त्याचा एक झेरॉक्स कॉपी मी तुमच्या चॅनलवर दाखवतो. याच्यामध्ये पायलटचं नाव रोहित रो रोहित सिंग आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये रोहित सिंग पायलट आहे आणि को पायलट ती काय ती पाठक काय तिचं नाव ती आहे,
बर. शांभवी पाठक, शांभवी पाठक.
शांभवी पाठक ही को पायलट म्हणून आहे. हे हे विमानात कागद आहे, म्हणजे ही लोक विमानात पायलट आणि को पायलट म्हणून असावी त्याचा हा एक पुरावा. पण मी अजितदादांच्या उपमुख्यमंत्री कार्यालयातून जी माहिती घेतली की दादा त्या दिवशी एअरपोर्टवरून ज्यावेळेस टेक ऑफ घेत होते त्यावेळेस त्यांच्यासोबत कॅप्टन म्हणून कोण होता, तर त्याच्यात सुमित कपूर आहे. सुमित कपूर हे सुमित कपूर आणि को पायलट म्हणून हीच शांभवी पाठक हे दोघं आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता प्रश्न असा आहे की हे हे दोघं का बदलले गेले? मूळ मूळ पायलट तर हा होता, मग हा कसा आला?
बरोबर.
ही एक साधी साधी शंका माझ्या मनामध्ये आली.
राईट.
दुसरी गोष्ट, दुसऱ्यांनी सांगितलं की आम्हाला ट्रॅफिकमध्ये अडचण झालेली आहे त्यामुळे आम्ही पोहोचू शकत नाही म्हणून एक पायलट बदलले गेले असं सांगितलं जातं. तिसरा प्रश्न होता की माळरानावर जी कागदपत्र पडली ती जळली नव्हती, का जळली नव्हती ह्याचं एक लॉजिक आम्हाला समजलं नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं डीजीसीए कडून जसं सांगितलं गेलं की सहा लोकांनी टेक ऑफ घेतलंय आणि बॉड्या पाच मिळाल्या आणि V S R Ventures level एक वन हा हे जे कंपनी आहे ही एक वर्षापूर्वी याच्यावर बंदी आलेली आहे आणि हे नादुरुस्त विमान होतं.
हम्म. हम्म, हम्म.
हे विमान का प्रोव्हाइड केलं गेलं?
हम्म.
फ्युएल विमानामध्ये पूर्ण असताना त्याला अनेक गिरट्या मारण्याच्या संध्या पायलटला असताना ज्या पायलटची हिस्ट्री मुळात दारू पिण्याची आहे अशा व्यक्तीला सस्पेंड झाल्यानंतर सुद्धा पायलट म्हणून तिथे का ठेवण्यात आलं? आणि असा अचानक घातपात जे सीसीटीव्हीचं फुटेज दिसतंय त्याच्यामध्ये विमान पलटी खाताना दिसतंय. आणि सर्वात शेवटचं महत्वाचं, तिथले जे ज्या ठिकाणी गोजू बावी या ठिकाणी जी ती दुर्घटना घडली बारामतीच्या माळरानावर, तिथल्या सरपंचांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही आवाजाच्या दिशेने धाव घेतली, विमान जमिनीवर कोसळले होते, त्यातून धूर निघत होता, आम्ही मदतीसाठी जवळ पोहोचलो, पण तेव्हा विमानाच्या आतून कुणीतरी बाहेर पडण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचे आम्हाला दिसले. आम्हाला त्यांना वाचवायचे होते, पण दुर्दैवानं विमानापर्यंत जाईस्तोवर मोठे स्फोट झाले आणि आम्हाला त्यांना वाचवता आलं नाही. म्हणजे या सरपंचाचं स्टेटमेंट, विमानामध्ये फ्युएल असताना विमानानं परत टेक ऑफ न घेणं, इमर्जन्सी लँडिंग चुकीच्या जागी होणं, पायलट बदलणं, या सगळ्या गोष्टींना मनात शंकेचं काहूर निर्माण केलं.
ठीक.
म्हणून तसे प्रश्न मी टाकले आणि त्यावर आता राजकीय सुद्धा राजकारण करण्याचं काम काही लोक करतायत, त्याचं मला दुर्दैव वाटतं, खेद वाटतो.
बर.
पण अजितदादाच्या मृत्यूचं गूढ रहस्य हे जनतेसमोर आलं पाहिजे. महाराष्ट्र त्याचा जाब विचारतोय. मला विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय तपास यंत्रणा यामध्ये वस्तुनिष्ठ तपास करतील आणि ब्लॅक बॉक्स मधला जो डेटा आहे तो लवकरात लवकर जनतेसमोर सार्वजनिक होईल अशी अपेक्षा मला सरकारकडून आहे.
बर. हम्म. आणि तो मिळालीही पाहिजेत ती उत्तरं. आपल्या सगळ्यांनाच त्या उत्तरांची प्रतीक्षा आहे. मोदी सर, खरं तर जे आता मुद्दे सगळे Amol Mitkari उपस्थित केले ते टेक्निकल मुद्दे आहेत. आपल्या सगळ्यांसमोर जी माहिती आत्ता आहे त्याच्यावरून मनात येणारे ते प्रश्न आहेत आणि ते स्वाभाविक प्रश्न आहेत, ते सगळ्यांच्या मनामध्ये येतात. पण लगेचच घटनेला चार पाच दिवस होत नाही तोपर्यंत आपण आधीच्या काही घटनांशी त्याचे संबंध लावायचे, काही कॉन्स्पिरसी थिअरीज तयार होतील असे अर्थ लावायचे, यानं नेमकं काय साधणार आहे? मग जो आरोप होतोय की राजकीय हेतून तुमच्या पक्षाचे नेते हे बोलतायत, त्या आरोपामध्ये चूक आहे किंवा त्यात तथ्य नाही असं कसं म्हणता येईल?
नाही, कविताजी, मला असं वाटतं मिटकरी साहेबांनी जेवढे मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्यांचा आधार घेऊन संजय राऊत साहेबांनी आज काही प्रश्न व्यक्त केले.
हम्म हम्म
ते प्रश्न निर्माण केला. उदाहरणार्थ की विलिनीकरणाचा प्रश्न माझ्या पुढे त्यांनी मांडलाच नव्हता.
हा हम्म
हा जो काही मुद्दा मांडला तो काही मांडायची गरज नव्हती. म्हणजे याचा अर्थ असा की देवेंद्र फडणवीसांना राजकारण यापासून सुरू करायचं होतं आणि ते सुरू झालं.
हम्म
हा एक महत्वाचा मुद्दा. पण एक महत्वाचा मुद्दा तुम्ही कविताजी केला, पंधरा तारखेला पुण्याच्या एका सभेमध्ये Ajit Pawar आंनी हे स्टेटमेंट केलं होतं की पूर्वीच्या भारतीय जनता पार्टीच्या काळातला काही भ्रष्टाचारी फाईल्स या माझ्याकडे आहेत, हे ओपन आहे, त्यांनी असं अधूनमधून नाही केलं होतं.
हम्म हम्म हो.
आणि त्यानंतर दहा दिवसांनी अशा प्रकारचा मृत्यू होतो, याचा संबंध फक्त
हम्म बरं मोदी सर, तुमचा ना आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाही, बहुतेक तुम्ही प्रवासात आहात त्यामुळे काहीतरी मला वाटते रेंजचा प्रॉब्लेम आहे. मी पुन्हा तुमच्याकडे येते, रेंज आल्यानंतर मी तुमच्याकडे पुन्हा येते. अजितजी, प्रश्न असा आहे की विरोधकांनी या परिस्थितीमध्ये जे विचारलेले प्रश्न आहेत, म्हणजे अगदी तुमच्या पक्षातले नेते सुद्धा विचारतायत ज्यांना कदाचित राजकारणाचा कोणताही वास नाही येते, पण विरोधकांनी जे विचारले त्याला तुम्हाला राजकारणाचा वास येतो, इथपर्यंत समजू शकतो, पण त्याला त्याच भाषेमध्ये उत्तर देणं हे आत्ता गरजेचं आहे का? का आपल्याला पार आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि डोनाल्ड ट्रम्प पर्यंत जाण्याची गरज आहे? जर तिकडे भान सुटते असं वाटत असेल तर तुम्ही तरी थोडं ठेवायला हवं, किमान परिस्थिती काय आहे हे समजायला हवं.
कविताजी, महाराष्ट्र अजूनही दुःखात आहे. माझे मित्र Amol Mitkari यांनी जे जे प्रश्न विचारले ते सगळे आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये, आणि त्यांनाही माहिती आहे मी सुद्धा अजितदादांच्या अतिशय जवळच्या वर्तुळामध्ये होतो. दादा नुसतेच नेते नाही तर आमच्या समाजाचे नेते आणि माझे नातलगही होते. त्यामुळे आमच्या सगळ्यांसाठीच हा फार मोठा फार फार मोठा धक्का आहे.
हम्म हम्म
अमोलरावांनी जे प्रश्न उपस्थित केले ते निकटचा कार्यकर्ता, एखादा नातेवाईक, आप्तेष्ट, शेवटी बघा एखाद्या अपघातामध्ये कोणाचा मृत्यू झाल्यानंतर कुटुंब तिथे जाऊन ती जागा बघतात की काय झालं, कसं झालं, काही घातपात आहे का, याची चौकशी करण्याची मागणी करणं अतिशय स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. म्हणजे याची चौकशी तर निश्चित झाली पाहिजे. माझा तर म्हणजे एकतर आधी लोकांचा विश्वासच बसला, दुसरा विषय ती जी कंपनी जी आहे, जी कंपनी ज्या कंपनीने विमान प्रोव्हाइड केलं होतं, माझा सुद्धा त्या कंपनीवरती सुद्धा आक्षेप आहे.
हम्म
हे सगळं निश्चित आहे. परंतु ज्या पद्धतीनं या सगळ्याचं इमिजिएटली राजकारण करायला संजय राऊतांनी सुरू केलं, मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या माध्यमांनी अतिशय जबाबदारीनं या सगळ्याच्या पाठीमागं इतक्या हलकट राजकारणाचा वास आहे हे ओळखलं पाहिजे.
हम्म
मी अतिशय धन्यवाद देईल आपल्याला की आपण या रिपोर्टमध्ये सुरुवातीला जे आपण बोलला त्याच्यामध्ये आपण अतिशय तटस्थपणे सर्व शक्यता इथे दाखवल्या आणि माननीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा ही इच्छा आहे, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, दादांवरती प्रेम करणाऱ्या सगळ्या सगळ्याच लोकांची इच्छा आहे की याची एक चौकशी तर होईलच, म्हणजे निश्चित होईल. कारण दादा सगळ्यांचे लाडके दादा होते. एका कुटुंबात झालेला अपघातासारखं महाराष्ट्रानं याच्याकडे बघितलं आणि प्रत्येकाची इच्छा आहे, त्यामुळे ते होईलच, स्वाभाविक सगळ्या एजन्सी काम करतात.
हम्म.
परंतु म्हणजे कसं होतं माहिती का, राजकारण कुठं करायचं हे कळलं पाहिजे. आम्ही अतिशय व्यथित आहोत आणि मला असं वाटतं प्रत्येक वेळेला जनता जसं उत्तर देते ना तसं उत्तर देईल. कविताजी, इतक्या खालच्या पातळीला संजय राऊत गेलेत ना आता, म्हणजे खरोखर उत्तर
हम्म, ठीक. माझा मुद्दा हाच आहे की जर तुम्हाला प्रश्न नाही आवडला, मी समजूच शकते की या परिस्थितीमध्ये अशा प्रश्नाचं उत्तर देणं कदाचित खूप घाईनं हा प्रश्न विचारला असंही आपण एक वेळ म्हणूया, पण मग त्याला उत्तर त्याच पद्धतीनं देणं हा एवढाच पर्याय होता का?
नाही, आपल्याला ती पद्धत चुकीची वाटली असेल, परंतु तुम्ही स्वतः शोध घ्या. म्हणजे बाबा लोकशाहीमध्ये न्यायालयाचा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा ज्याचा तिथं तुमचा विश्वास असेल तिथं जाऊन तुम्ही तपास करा असं म्हणणं काही पातळी सोडून दिलेलं उत्तर आहे असं मला वाटत नाही. उलट याच्यापेक्षा म्हणजे आता काय त्यांच्याशी भांडत बसणार का आम्ही? त्यांनी आमच्या
माझं म्हणणं आहे की पातळी सोडून देणं म्हणजे प्रत्येक वेळेला काही बिलो the बेल्टच करावं लागतं असं नाहीये ना. कुठल्या क्षणाला आपण काय बोलतो याचं थोडं एवढंच म्हणणं आहे. मी काय असं म्हणत नाही की तुम्ही उत्तर नाही द्यायला पाहिजे, मी असंही नाही म्हणत की तुम्ही चुकीचं दिलं. माझं म्हणणं इतकंच आहे की ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत त्या परिस्थितीमध्ये आपण किमान भाषेचं भान राखलं पाहिजे, किमान एवढीच अपेक्षा आहे. ते तुम्ही करावंच असा काही आग्रह नाहीये.
नाही नाही
अल्टिमेटली तो तुमच्या पक्षाचा प्रश्न आहे, कारण तुमच्या पक्षावर आरोप झाल्यानंतर कसं उत्तर द्यायचं तो तुमचा निर्णय आहे, त्यामुळे ठीक आहे. म्हणजे याच्याबद्दल काही फार वाद असण्याचं काही कारण नाही. अमोलजी, मला एक प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे. मी प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता की तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचंय की नाही, पण मी तो विचारते प्रश्न की जी शंका आज तुमच्या मनामध्ये आहे, जे सगळे पॉइंट्स तुम्हाला दिसतायत ते डेफिनेटली त्यांच्या कुटुंबियांनाही दिसले असेल, आणि त्यांचं कुटुंबीय म्हणताना मी काही तीन माणसांपुरती मर्यादित ठेवत नाही, संपूर्ण पवार कुटुंबियांना. तुम्ही त्यांच्यापैकी काही सदस्यांशी बोलला असाल, त्यांच्या मनातही हे प्रश्न आहेत की नाहीत?
एक तर आज पहिले थोडीशी पूर्वपीठिका सांगतो की आज जी उत्तरं नवनाथ बन यांनी दिली, चित्राताईंनी दिली, याबद्दल मी खरंच खेद व्यक्त करतो, कारण त्या पद्धतीनं ती द्यायला पाहिजे नव्हती हे आम्हाला वाटतं, कारण आपण सुद्धा शेवटी माणसं आहोत.
हम्म, हम्म.
नंबर एक, पवार कुटुंबीय, अख्ख्या पवार कुटुंबीय हे प्रचंड प्रचंड ताणात आहे, प्रचंड वेदनेत आहे, प्रचंड दुःखात आहे. त्यामुळे आमची कोणाला बोलायची हिंमत झाली नाही.
हम्म.
माझी तरी स्वतः ना मोठ्या पवार साहेबांसोबत हे बोलायची हिंमत झाली, ना सुनेत्रा वहिनीसोबत झाली, ना पार्थदादा, ना जयदादा, ना काय कोणाशीच माझी, मी मी तर शोकाकुलच होतो तीन चार दिवसांपासून सातत्यानं, तुम्ही पण दाखवलं.
हम्म, हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे की स्वतः काल परवा रोहित पवार यांनी सांगितलं होतं की तेरा दिवस उलटल्यानंतर मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टीचा खुलासा करणार, म्हणजे त्यांना पण तसा थोडीशी शंका येते आहे का हे त्यांच्या पत्रकार परिषदेनंतरच ते क्लिअर होणार आहे चित्र. दुसरी मला कविता जी या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते की आता मगा एका चॅनलवर बोलताना मी टोपे साहेबांचा उल्लेख केला, त्याच्यानंतर टोपे साहेबांच्याकडून काही न ऐकताच त्यांचे काही ट्रोलर्स असतील किंवा काही सोशल मीडिया सांभाळणारे पेड ट्रोलर्स असतील, त्यांनी अत्यंत खालच्या पातळीवर शिव्या श्राप द्यायला सुरुवात.
हम्म.
मूळ वस्तुस्थिती अशी आहे की टोपे साहेबांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं, टोपे साहेब खूप मोठे नेते आहेत, आरोग्यमंत्री आहेत, माझे अगदी जीवाचे भावाचे संबंध त्यांच्यासोबत आहेत. त्यांना त्यांनी सांगितलं होतं की साडेसात वाजता त्यांच्या गावचा एक कार्यकर्ता जो तिथे गोजूबावी या परिसरात काम करतो, त्यांनी साहेबांना फोन केला साडेसात वाजता की असं असं झालेलं आहे.
हम्म. सकाळचा सव्वा सात. बरोबर. हो हो.
हा, आणि दादांचा जो प्रोग्राम आहे त्या प्रोग्राम मध्ये साधारण जर तुम्ही बघितलं तर तो प्रोग्राम हा सौ मी आता तो प्रोग्राम यांच्याकडून मागवलाय.
आठ पंचेचाळीसच्या दरम्यान अपघात झाला असं, आठ पंचेचाळीस सेहेचाळीसच्या दरम्यान.
Yes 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 आठ तीस ला लँडिंग होतं आणि आठ पंचेचाळीस ला काहीतरी ते सहयोगला जात होते असं काहीतरी होतं.
हम्म हम्म हम्म
आता जर साहेबांना साडेसातला ही माहिती दिली तर ज्यांनी ही माहिती दिली तो व्यक्ती कोण होता, त्यांनी कोणाच्या आधारावर फोन केला, हेही तपासात सिद्ध झालं पाहिजे किंवा ते तपासाचा भाग म्हणून आलं पाहिजे.
हम्म
दुसरी गोष्ट अशी महत्वाची की साधारण विकिपी हा जो विकिपीडिया आहे किंवा अजितदादांच्या मृत्यूबद्दल गुगलवर आणि विकिपीडियावर एक दिवसापूर्वीच श्रद्धांजलीचं बातमी ही मी स्वतः वाचली होती राहुल मोटेंच्या मोबाईलवर.
हम्म हम्म
म्हणजे सत्तावीस सव्वीस जानेवारीला अजितदादा पालकमंत्री म्हणून पुण्याचं ध्वजारोहण करतात. त्या सव्वीस जानेवारीच्या नंतर सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व कामकाज त्यांचं मंत्रालयातलं आटोपतं.
हम्म हम्म
दोन नंतर उशिरापर्यंत त्यांच्या अभ्यागताच्या भेटी असतात आणि त्या अभ्यागताच्या भेटीनंतर ते ठरवतात की आपल्याला आता बारामतीला जायचं आहे.
हम्म
त्यांचे ड्रायव्हर येतात, ड्रायव्हर म्हणतात की दादा आपल्या गाड्या तयार आहेत, आपण गाडीनं जाऊया.
हम्म हम्म
आणि दादा म्हणतात की माझी एक फाईल राहिलेली आहे धान खरेदीची, त्यावर सही झाल्यानंतर आपण एक काम करूया, उद्या आपण सकाळी विमानाने जाऊ. हे कधी ठरतं?
हम्म
हे सत्तावीस तारखेला रात्रीला, हे असं त्यांच्या ड्रायव्हरने सांगितलेलं आहे.
हम्म
त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण होतं, त्या ध्वजारोहणानंतर दुपारी दादांचा कार्यक्रम काय होता?
हम्म
सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत दादा त्यांच्या कार्यक्रमात व्यस्त असताना दोन नंतर जी जी लोक भेटली किती वाजेपर्यंत भेटली?
ओके.
शेवटी खरंच धानाच्या फाईलवर सही राहिली होती का की टाळाटाळ झाली जायला? आणि अजून माझ्या एक गोष्ट कळली की असं सांगितलं गेलं होतं की दादा तुम्ही थेट बारामतीला न जाता एकतर दोन गोष्टी, एक तर बाय रोड आपण पुण्याला गेलं पाहिजे असं ड्रायव्हरनी विनंती केली होती, पण ती विनंती अमान्य झाली.
हम्म बर. हम्म
दुसरं असं होतं की एकतर विमान घेऊन थेट सोलापूर एअरपोर्टवर किंवा पुणे एअरपोर्टवर जायचं आणि तिथून हेलिकॉप्टरनी बारामतीला यायचं, कारण दुसऱ्या दिवशी साडेदहा वाजतापासून त्यांच्या जिल्हा परिषदेच्या प्रचार सभा संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत होत्या.
हम्म हम्म
पण हे सगळं अचानक का बदललं गेलं? विमानाचा पायलट अचानक का बदलला गेला? विमानाची हिस्ट्री इतकी वाईट असताना तेच विमान कसं त्यांनी प्रोव्हाइड केलं गेलं?
हम्म पाठवलं. हा.
सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न. आणि आणखी कविता एक मुद्दा महत्वाचा आहे, अजित दादांच्या विमान प्रवासात मी सात ते आठ वेळा दादांसोबत विमान प्रवास केलेला आहे.
हम्म हा.
त्या विमान प्रवासावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री मंत्री म्हणून त्यांच्यासोबत कोणी ना कोणी ओएसडी आणि पीएस असतातच असतातच.
ओके ओके.
यावेळेस फक्त विपिन जाधव हे सुरक्षा अंगरक्षक सोडले तर तसं कोणीही का नव्हतं? हे असे असंख्य प्रश्न असल्यामुळे
पण अमोलजी, तुमच्या तुमच्या हातात जी कागद मी मला पहिल्या प्रश्नाच्या उत्तराला दाखवलं ज्याच्यामध्ये तुम्ही पायलट्स कसे बदलले तो विचारला, पण त्याच्यामध्ये किती प्रवासी होते या विमानामध्ये किंवा किती करणार होते, किती केले याचा काही खुलासा झाला नाही. अगदी थोडक्यात सांगा कारण वेळ संपली माझ्याकडची.
नाही. डीजी डीजीसीएनी पहिल्यांदा सहा प्रवासी असल्याचं सांगितलं, पण मृतदेह पाच मिळाले.
नाही, पण नावं नावं कोण कोण सहा प्रवासी असणार याची नावं आली होती का समोर?
नंतर आम्ही अजितदादा
कारण आपल्या सगळ्यांसमोर आकडाच आहोत.
नाही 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 त्यांच्याकडे ती नावं नावं माझ्याकडे आली नव्हती, पण पाच प्रवाशांची नावं आली होती.
ओके.
ती पाच प्रवाशांची नावं मी उपमुख्यमंत्री कार्यालयातून घेतलेली आहेत.
हम्म ते बरोबर.
त्यामध्ये श्री Ajit Dada Pawar, विपिन जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर आणि शांभवी पाठक.
हा. सह कॅप्टन शांभवी पाठक एवढीच आहे. ओके ओके ठीक आहे
हा अशी हा ही बस एवढीच आहे. पण यांनी जो दिलेला आकडा होता तो डीजीसीए तो सहाचा आकडा होता, त्याच्यामुळे ते सहा होते की पाच होते हे फार मोठं संभ्रम आहे.
ठीक ठीक ओके ठीक आहे ओके. वेळ संपत आली आहे, पण तीस तीस सेकंद मी सुनीलजी तुम्हाला आणि अजितजी तुम्हाला देणार आहे. सुनीलजी पहिलं बोला, कारण तुमचा मगाशी कॉन्टॅक्ट होत नव्हता व्यवस्थित.
नाही, माझं कविताजी असं मत आहे की एवढा मोठा उपमुख्यमंत्री, त्याच्या सुरक्षेमध्ये एवढे मोठे लॅक्युना असणं हे काही राज्याच्या कारभाराचं चांगलं धोरण नाहीये असं माझं मत आहे.
हा हम्म द्योतक नाही बर.
आणि अशा वेळी जर शासन नीट काम करत नसेल आणि त्याच्यावर जर आम्ही वाबाडे काढले तर त्याला राजकारण म्हणायचं हेही चुकीचं आहे.
हम्म हम्म
आम्हा राजकारण्यांना सरकारचे जे चूक आहे ते चूक दाखवणं हे आमचं काम आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर म्हणजे तुम्ही म्हणता राजकारण केलं नाही, राजकारण केलं नाही हे म्हणत असताना उपमुख्यमंत्री वहिनीना करण्याची घाई पण यांनी केली ना, मग ते राजकारण नाहीये का? माझं असं मत आहे,
एक सेकंद, एक सेकंद बोलायचं आहे कविताजी,
हा येते येते अजितजी, अजितजी येते, मी येते, त्या होऊ देत त्यांचं, येते मी सगळ्यांना
माझं
मला मला पण
एकदम द्याल.
असं मत आहे की
मला मला पण मला पण बोलायचं आहे मला पण बोलायचं आहे एक सेकंद.
येस येस येते.
माझं असं मत आहे की राजकारण बाजूला ठेवूया, पण असे प्रसंग भविष्यात होणार नाही याची तरी दक्षता शासनाने घ्यावी.
ठीक आहे ठीक. आणि ती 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 मागणी स्वागतार्ह आहे.
एक एक एक
ठीक आहे. एक मिनिट अमोलजी येते तुमच्याकडे. अजितजी फक्त पण तीस सेकंद प्लीज.
नाही, मगाशी कन्क्लूड करत असताना कविताजी तुम्ही ज्या पद्धतीनं कन्क्लूड केलं, आमचं तसं अजिबात मत नाहीये, ते तुमचं मत असू शकतं.
हम्म
या विषयावरती मला असं वाटतं की ठाकरे गटानं आणि संजय राऊत यांनी जे काय मत व्यक्त केलंय किंवा ते जे काय बोलतायत ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. दादांच्या अपघाताचं अशा पद्धतीनं घाणेरडं राजकारण त्यांचं त्यांना लखला, परंतु माझ्या सकट दादांच्या महाराष्ट्रातल्या सर्व चाहत्यांना याबद्दल ज्या काही शंका आहेत त्या केंद्राच्या राज्याच्या जबाबदार सगळ्या यंत्रणांकडून नीट व्यवस्थित निष्पक्ष चौकशी होऊन आणि यामध्ये कोणी दोषी असेल तरी त्यावर कारवाई होईल.
ठीक ठीक
आणि माझी तर व्यक्तिगत अशी मागणी आहे की ही जी विमान कंपनी आहे, आता या मोदींना कदाचित कल्पना नसावी की ते काही सरकारचं काम नाही, याची चौकशी करणं याच्या सगळ्या हे करणं हे सरकारचं काम, पण ही जी विमान कंपनी आहे या विमान कंपनीचं कायमस्वरूपी परवाना कसा रद्द करता येईल याची सुद्धा आम्ही त्याच दिवशी माननीय मंत्र्यांकडे मागणी.
ठीक आहे बर ठीक आहे. अजितजी फक्त एवढं, हा येते अमोलजी. अजितजी फक्त एवढं मला माहित नाही तुमचा कशामुळे गैरसमज झाला. मी असं कुठेही म्हटलं नाही मगाशी की त्यांनी बोलले ते बरोबर आहे, तुम्ही बोलले ते चूक आहे. माझं म्हणणं फक्त एवढं होतं की ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत त्या परिस्थितीमध्ये आपल्याला थोडं नाही का करतात एवढी साधी अपेक्षा होती.
आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये जा, लोकशाहीमध्ये न्यायालयात अशा पद्धतीनं एखाद्या राजकीय पक्षाच्या प्रवक्त्याला म्हणणं हे काही असंख्य किंवा असंवैधानिक नाही.
There was नथिंग की त्याच्यावर तुम्हाला काही ब्लेम करायचं होतं. एक मिनिट अजितजी, अजितजी वाद घालायला आपल्याकडे खूप विषय असतात.
त्यामुळं आम्ही फार पातळी सोडून बोललो अशी तुमची टीका कविता राणेजी, आपण भाजपचे आहात त्यामुळे मला तुझी काही अपेक्षा नाही
अजितजी वाद घालायला खूप विषय असतात. हा ना दिवस आहे ना वेळ आहे ना विषय आहे, त्यामुळे प्लीज आज ठीक आहे. तुम्ही मला तुम्ही मला आज भाजप विरोधी बोला, मी त्याचं काहीही उत्तर तुम्हाला देणार नाही, कारण तुम्ही एक वेळ प्रसंगाचं भान विसरताय.
आहातच, त्यामुळं काही तुम्हाला म्हणण्याचं कारण नाही.
अजितजी मी प्रसंगाचं भान विसरत नाहीये, मी प्रसंगाचं भान विसरत नाहीये.
पण या विषयावरती अशा पद्धतीनं राजकीय
तुम्ही जरूर आरोप करा आज माझ्यावर, जे हवे ते आरोप करा, पण या विषयावर त्या आरोपांचं उत्तर मी देणार नाही. तुमचा समज असेल, गैरसमज असेल, जे काही असेल मान्य आहे मला, आरोप मान्य आहेत मला, पण मी आज तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार नाही.
प्रत्येक कार्यक्रमात इतक्या संवेदनशील विषयामध्ये सुद्धा तुम्हाला राजकारण दिसत असेल तर ते तुम्हाला
ज्यावेळेस राजकीय विषयांवर चर्चा होईल अजितजी मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन, आज नाही. अमोलजी.
कविताजी खूप खूप आभारी आहे तुमचा की तुम्ही अत्यंत स्पष्ट भूमिका घेतली. अजित चव्हाण साहेब तुम्ही माझे चांगले मित्र आहात. पाच वेळ ह्या ए ने पाच वेळा स्मरणपत्र पाठवली होती या V S R Ventures level one संदर्भात, अजूनही त्याच्यावर कारवाई झाली नाही. आता सातत्याने दोन ते तीन वर्ष झालेली आहेत. माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कविता एक विनंती आहे की डीजीसीए ने त्या दिवशीचं सीसीटीव्ही फुटेज हे तात्काळ प्रसिद्ध करावं, मेन गेट मधून निघतानाचं आणि विमानात बसतानाचं, म्हणजे हा पिक्चरच क्लिअर होऊन जाईल.
हम्म. ओके. हम्म.
हा येऊ द्या, कधी येतोय तुमचा रिपोर्ट, हा जो याचा रिपोर्ट जो येणार आहे ना ब्लॅक बॉक्स वगैरे त्याचा काय असेल तो तो येऊ द्या, ब्लॅक बॉक्स मधला डेटा नंतर येईल, पण तुर्तास तरी डीजीसीएच्या सीसीटीव्हीचं सीसीटीव्ही फुटेज आलं पाहिजे.
नाहीतर मी आपल्याला याची जाणीव करून देतो, आदरणीय वहिनी सुद्धा मुख्यमंत्री आहेत, सरकार आपलं आहे.
दादा कोणासोबत होते, दादासोबत कोण होतं, गेटमध्ये किती वाजता आले, विमानात कसे बसले, विमानात कोण कोण बसलं, हे एकदा डीजीसीए क्लिअर केलं पाहिजे.
या सगळ्या विषयामध्ये अशा बेजबाबदार पद्धतीनं कुणाकडनं विधानं येत असतील आणि महाराष्ट्रात गैरसमज पसरत असेल, हे बरोबर नाही.
बस एवढी विनंती चॅनलच्या माध्यमातून.
आपणही आपणही सरकारमधले जबाबदार घटक आहात, सरकार आपलं आहे आणि
अहो, पण अजितजी,
नाही नाही, आपण मी कुठं काय नाही म्हणलं
आदरणीय दादांचं जाण्याचं
अजितजी काय चुकीचं काय आहे?
अजितजी, मी कुठं काय
शंभर टक्के होईल.
चुकीचं काय मागतायत अजितजी?
तुम्ही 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 त्याला राजकीय राजकीय वळण लावू नका, इथं राजकारणाचा विषय नाही अजितजी.
ते फक्त सीसीटीव्ही फुटेज अजितजी, ते अजितजी तिथे डिस्क्रिपन्सी आहे ना, डिस्क्रिपन्सी आहे की पाच देह मिळाले, डीजीसीए म्हणते सहा जण होते.
नाही नाही, संजय राऊत, कविता राणे आणि बाकी सगळी मंडळी यांनी काय केलं या अर्ध्या वर्षामध्ये, काय मांडलं हे आपण.
जर ते डिस्क्रिपन्सी असेल तर विमानात किती जण गेले, किती जण चढले याची माहिती तर सहज मिळू शकते. त्याचं उत्तर जर मिळालं तर कुणाला नकोय? तुम्हालाही हवं आहे ते उत्तर, सगळ्यांना हवंय ते. साधी मागणी आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यात कठीण काही नाहीये. सीसीटीव्ही फुटेज आहे, विमानतळावर काही सीसीटीव्ही फुटेज नाहीये. अजितदादांबरोबर किती जण त्या विमानामध्ये चढले सहज मिळू शकतं. आणि जर कार्यकर्त्यांच्या मनात तो प्रश्न असेल, नेत्यांच्या मनात प्रश्न असेल, अवघ्या महाराष्ट्राच्या मनात प्रश्न असेल आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार असेल तर तो महाराष्ट्राचा हक्क आहे. ते काय मागितलं पाहिजे, मागितलं म्हणून काही कुणावर अविश्वास दाखवणं नाहीये. प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मिळण्याची सोय आहे तर ते मिळालं पाहिजे. इतकंच साधं आहे. त्याच्यामध्ये कुणावर काही लगेच आरोप करण्याचा काही मुद्दाच नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की विषयाकडे आपण थोडंसं संवेदनशीलतेनं बघितलं पाहिजे. प्रत्येकाच्या मनामध्ये अजितदादा हा आज हळवा कोपरा बनून राहिलेला आहे आणि जर त्या हळव्या कोपऱ्याला काही प्रश्न उपस्थित होत असतील तर त्यातले जास्तीत जास्त प्रश्नांची पटतील अशी उत्तरं दिली गेली पाहिजेत, एवढीच या निमित्तानं मागणी आहे. होत असेल तर ते लवकरात लवकर करावं एवढीच मागणी सगळेजण करतात. आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्र सरकार हे सगळं निश्चित पॉझिटिव्हली घेईल. आपण सगळेजण चर्चेत सहभागी झालात, आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार.